आज ती एकटीच तिच्या बंगल्याच्या टेरेसवर मोबाईलमध्ये गाणं लावून गुणगुणत बसली होती सोपतीला त्याला आवडते अगदी तशीच कॉफी बनवून ती त्याचा आस्वाद घेत बाहेरील निसर्ग बघत होती फरक फक्त इतकाच की तो सोबतीला नव्हता पाठे दो दो कोसळणाऱ्या पावसाने आता विश्रांती घेतली होती नुकताच पाऊस येऊन गेल्याने आजूबाजूचा परिसर थंड आणि हिरवागार झाला होता आज त्यांचा लग्नाचा पंधरावा वाढदिवस होता पण तिला कोणाशी बोलायची किंवा कोणाच्या शुभेच्छा घेण्याची इच्छा नव्हती म्हणून तिने मुद्दाम फोन फ्लाईट मोडवर ठेवला होता गेल्या पंधरा वर्षापासून ती त्याची वाट पाहत होती त्याच्या आठवणींना उजाळा देत ती तिच्या आयुष्यात रमली होती दर लग्नाच्या वाढदिवशी तिला खूप एकटं आणि उदास वाटायचं पण आज तिला खूप खास आणि स्पेशल वाटत होतं ती म्हणजेच अधिरा नावात अधिरदा असली तरी ती शांत संयमी आणि हुशार होती उजळ कांती बोलके डोळे आणि हसरा चेहरा असं तिचं व्यक्तिमत्व असून तिला प्रत्येकाचं म जिंकायची जणू कला अवगत होती दिवाळीला फराळ देण्यासाठी आलेली अधिरा तिला कबीर पाहतच राहिला मागून आईने येऊन तिचं हसून स्वागत केलं आणि तिला किचनमध्ये घेऊन गेली तर तिने तिथे थी पाहिलं तर त्या फराळ बनवत होत्या आणि अजूनही बराच बाकी होता तिने विचारलं त्यांना काकू हे काय अजून तुमचा फराळ बाकी आहे हो अगं मला एकटीला करावं लागणार ना कबीरला कसं सांगणार मला मुलगी असती तर तिने केली असती मदत हे काय बोलत आहात मी नाही आहे का, ना का तुमच्या मुलीसारखी असं म्हणत लगेच ओढणी कमरेला बांधली आणि काकू नाही म्हणत असतानाही त्याचं काही न ऐकता त्यांना मदत करायला घेतली तिचं आणि आईचं संभाषण कबीरने ऐकलं होतं त्याला तिचं सादर राहणीमान बोलण्याची पद्धत समोरच्याला आपलंसं करून घेण्याची कला तिच्या याच स्वभावाला पाहून कबीर तिच्या प्रेमात पडला त्याला ती खूप आवडली होती पण त्याला त्याच्या आर्मीच आर्मीच्या पुढच्या ट्रेनिंगसाठी निदान वर्षभर तरी जावं लागणार होतं त्यामुळे त्यांनी त्याचं लक्ष पूर्णतः ट्रेनिंगवर ठेवलं पुढच्या वर्षी तो घरी आला तसा त्याने थोडाही वेळ न घालवता घरच्यांना सांगून तिच्या घरी मागणं टाकायला सांगितलं तिच्या घरी चर्चेला उधाण आलं अधिराचे घरचे तिला समजावू लागले कबीर चांगला मुलगा आहे त्याचे घरचेही चांगले आहेत अगदी सदन कुटुंब आणि तुला अनुरूप असं स्थळ आहे शिवाय आपली मुलगी आपल्या डोळ्या देखत संसार करेल याचं तिच्या घरच्यांना खूप अप्रूप होतं पण अधिराने तिला वेळ हवा सांगून तिच्या घरच्यांना गप्प केलं तिला सुद्धा कबीर छान वाटायचा पण एक जोडीदार म्हणून केवळ तो चांगला मुलगा आहे म्हणून लग्नासारख्या मोठ्या गोष्टीला लगेच होकार देणं तिला पटत नव्हतं एक दिवस अचानक कबीरची आई धावतच कुठेतरी जात होत्या त्यांच्या चेहऱ्यावर त्या खूप घाबरल्या होत्या अधिराच्या घरासमोर जात असतानाच अधिराने त्यांना थांबवलं त्यांना खूप धाप लागली होती तिने त्यांना लगेच घरात नेलं आणि त्यांना शांत केलं मग त्या सांगू लागल्या कबीर हॉस्पिटलमध्ये आहे एका माणसाने कॉल केला होता कबीरच्या फोनवरून त्यांनी ताबडतोब बोलावलं होतं पण कबीरच्या आईची परिस्थिती बघता अधिराच्या बाबांनी त्यांना तिथेच थांबण्यासाठी सांगून अधिराच्या आईला त्यांची काळजी घ्यायला सांगून अधिराचे बाबा आणि तिचा भाऊ जाण्यासाठी निघाले तितक्यात मी पण येते सांगून अधिरा निघाली हॉस्पिटलमध्ये येताच ते इमर्जन्सी वार्डमध्ये चौकशी करायला गेली नर्स त्यांना घेऊन गेली तिकडे एक माणूस आणि वृद्ध आजी काळजीत बसले होते त्यांना पाहताच नर्सने त्यांना त्या माणसाला सांगितले हे त्या मुलाचे नातलग आहे हे एकटाच तो माणूस उठून उभा राहिला आणि सगळी हकीकत सांगू लागला रस्ता क्रॉस करत असताना माझ्या आईचा हात माझ्या हातून सुटला आणि पुढे निघून आलो पाठी वळून पाहिलं तर माझी आई रस्त्याच्या मधोमध गोंधळून उभी होती बाजूचे लोकसुद्धा तिला पाहून न पाहिल्यासारखं करून रस्ता क्रॉस करून आले मी खूप पुढे निघून आलो होतो तरी मी मला जमेल तसा रस्ता क्रॉस करायला पाहत होतो पण सिग्नल सुटल्याने मला लवकर मधून निघणं शक्य होत नव्हतं तितक्यात आई ज्या बाजूने होती तिथून एक ट्रक समोरून येताना दिसला तो इतक्या भरघाव वेगात आला आणि मी जोरात किंचाळून आईला हाक मारली क्षणात होत्याचं नव्हतं होणार होतं पण प पाहिलं तर माझी आई रस्त्याच्या कडेला पडली होती तिला तुमच्या मुलाने वाचवलं होतं सांगून तो त्याच्या आईला मिठी मारून रडत होता त्या आजीच्या डोक्याला खरचटलं होतं हे बघून आम्ही त्यांना घरी जाण्यासाठी सांगितलं ते कबीरच्या मोबाईल आणि त्याच्यासोबतच्या वस्तू घेऊन निघाले जाताना ते कबीरचा हात हातात घेऊन त्याचे उपकार मानून गेले कबीरच्या डोक्याला तेरा टाकी पडले होते हाताला फ्रॅक्चर आणि पायाला खांद्याला जागोजागी खरचटलं होतं त्याची मध्ये मध्ये शुद्ध हरपत होती घरी मी फोन करून आईला काळजी करू नकोस आम्ही हाऊ इथेच सांगून संध्याकाळी कबीरच्या आईला घेऊन यायला सांगितलं तीन दिवसांनी कबीरला घरी आणलं त्या दिवसापासून ते पंधरा दिवसापर्यंत कबीरची हवी नको ती सगळी काळजी अधीराने घेतली या दिवसात ती पूर्णपणे त्याच्या परिवारात गुंतून गेली एक दिवस ती कबीरला गोळ्या देत असताना कबीर तिच्या डोळ्यात बघत तिला लग्न करशील माझ्याशी असा प्रश्न केला या प्रश्नावर ती गोंधळून गेली आणि उठून निघणार तितक्यात त्याने तिचा हात धरला आणि म्हणाला अधिरा तुला हवा तितका वेळ घे मी नेहमी तुझ्यासाठी वाट बघेन जोपर्यंत आपल्या नात्याला बहार येत नाही हे ऐकून अधिरा लाजून तिथून पळून गेली सहा महिन्यानंतर त्यांचं लग्न दुमधडक्यात पार पडलं कबीरकरचा परिवार खूप मोठा असल्याने लग्नात अधिराला त्यांची खूप त्यांनी खूप जपलं तिचे लाड केले त्यांच्या पूर्ण सोसायटीतील लोकांनी तर तिच्या गृहप्रवेशावेळी गुलाबांच्या पाकळ्यांनी उधळण करून तिचं स्वागत नव्या नवरीसारखं केलं फुलांच्या पाकळ्यावरून तिला चालत आणलं लग्नानंतरच्या खेळात मजाच केली सगळ्यांनी तिला टॉप ऑफ द वर्ल्ड हिल होत होतं पण हा आनंद फार काळ टिकला नाही सत्यनारायणाची पूजा चालू असताना कबीरच्या आर्मीमधला एक माणूस घरी आला आणि त्याला हातात एक लेटर देऊन तो घराबाहेर जाऊन उभा राहिला पूजा संपताच त्याने ते लेटर वाचलं आणि आई अधेराकडे पाहत एक उसाचा उसाचा टाकत जावं लागेल बोलला हे ऐकून कबीरच्या आईच्या डोळ्यात त्याची काळजी उमटली ती प्रत्येक आईच्या डोळ्यात आपल्या मुलगा लढायला जात असताना उमटते ऐधिरा हे खोलीत निघून जाते सगळ्यांना वाटतं की ती खूप चिडली पण अधिराने कबीरची बॅग भरून आणली आणि खूप अभिमानाने ती त्याच्याकडे पाहत होती हे सगळं पाहून घरातली माणसे भाऊक झाली सगळ्यांना अधिरासारखी समजूतदार आणि खंबीर बायको कबीरला मिळाली याचा आनंद होता सगळ्यांचा निरोप घेऊन कबीर जात होता त्याने जाता जाता अधिराकडे माफी मागितली अधिरा बोलली माफी नाही लवकर या मी वाट पाहते आता कुठे नात्याला बहार आलाय आपल्या असं म्हणून लाजून तिने मान खाली घातली हे ऐकून कबीरला खूप हसू आलं लवकरच परत परती आश्वासन देऊन निघून गेला पण कायमचाच एक वर्ष झालं ना त्याला कॉल ना मेसेज ना त्याच्या आर्मी दलामधून काही कळलं ते एक वर्ष कसं तरी त्यांनी तळमळत काढलं पण त्यानंतर तिथून कळलं की युद्धात गेलेल्या सर्व सैनिकावर झालेल्या गोळीबारात कबीरला सुद्धा कबीरसुद्धा होता आणि त्याचप्रमाणे अजूनही काही सैनिकांचा पत्ता काळला नाही हे ऐकून दोन्ही घरावर दुःखाचं वातावरण पसरलं फक्त एक अधिराच होती ती सर्वांना धीर देत होती तिला असं बघून तिच्या घरच्यांचं अजूनच जीव हळहळत होता त्यांची सकाळ आणि रात्र दोन्ही कबीरच्या आठवणींची जायची त्यांच्या पहिल्या लग्नाच्या वाढदिवसाला तिला त्याची प्रकाशाने आठवण आली तिला लोकांचे दुसऱ्या लग्नाचे सल्ले येत होते आणि ही लोकं तिच्याच घरचे बघून तिला खूप चिड येईल तिला तिच्या घरचे घ्यायला आले होते कबीरच्या आईने सुद्धा तिला नवीन आयुष्याची सुरुवात करण्यासाठी सांगितले तिने खूप प्रेमाने त्यांना नाकारून आता हेच माझं घर आहे असं सांगून टाकलं तरीही तिच्या घरचे तिच्या पाठी लागले होते दुसऱ्या वेळी मात्र तिने साफ सांगून टाकले माझे फक्त कबीरवर प्रेम आहे त्याच्याशिवाय मी कोणाचा विचारही कर करू शकत नाही यापुढे कोणी माझ्या लग्नाचा विषय काढला तर मी खपवून घेणार नाही तिचा असा सूर बघता सगळे हताश झाले पण नंतर तिच्याच मागे ते तिच्यासाठी दुसऱ्या लग्नाची पाहणी करू लागले एक दिवस ती ऑफिसमधून घरी आली तर पाहते घरात पाहुणे आले होते तिच्या वडिलांच्या मित्राचा परिवार तिला पाहायला आले होते हे सगळं पाहून तिला खूप राग आला ती बेडरूममध्ये जाऊन दाराला लॉक करून कानात हेडफोन्स घालून बसली सगळे निघून जाईपर्यंत तो ती बेडरूमच्या बाहेर पडली नाही ती कानोसा घेऊन बाहेर पडली हॉलमध्ये आई बसल्या होत्या तिने त्यांना सांगून टाकलं आई आपण हे घर विकून दुसरीकडे जाऊ राहायला कबीरची आई हे ऐकून तिला समजावू लागली पण तिच्यावर काहीच परिणाम होत नव्हता शेवटी हार मानून तिने त्यांचा फ्लॅट विकून गाठीशी असलेल्या पैशात छोट्याशा असा टुमदार बंगला घेतला बंगल्याच्या बाजूला खूप हिरवळ होतो त्याने वातावरण खूप प्रसन्न वाटायचं तिच्या या निर्णयाने तिच्या घरचे मात्र नाखुश होते कबीरच्या नातेवाईकांनी सुद्धा अधिराला खूप समजावले पण ती ऐकत नाही बघितल्यावर नंतर नंतर ते दुर्लक्ष करू लागले परिणामी अधिराने सगळीकडे यायचे जायचे बंद केले घरून पण फोन ये पण तेच तेच सततच्या ऐकण्याची बरेचदा फोन ना पसंद न घेणं पसंत करायची काही महिन्यांनी गावच्या काही कामानिमित्त कबीरची आई त्यांच्या गावी निघून गेल्या अधिरा रोज फोन करून त्यांची खु खुछा, ख्यालखुशाली घेई अधिरा ही दिवसभर ऑफिसमध्ये असायची आणि इथे राहायला आल्यापासून अधिरासारखं कुठे जातही येतही नव्हती मग त्यांनाही एकटं वाटायचं गावी सगळ्यांच्या सोबतीत असल्याने दिवस त्यांचा पटापट निघून जायचा नाहीतर बंगल्यात त्या कबीरच्या आठवणीने व्याकुळ होऊन तब्येत बिघडून घेत आता आधीरा एकटी राहू लागली होती तिने तिच्या आयुष्याला कोंडून घेतलं होतं तिला कबीरचे नातेवाईक वेडी म्हणूनही तिच्याबद्दल ती कसं कोणाला जुमानत नाही अशी चर्चा करत पण तेच लोक तिच्या दर लग्नाच्या वाढदिवशी तिला मुद्दाम फोन करून तिला कबीर लवकर परत येईल हां असं म्हणून मागून तिची खिल्ली उडवत तिला कशाचीच परवा नव्हती ती थी फक्त तिच्या कबीरच्या वाटेकडे डोळे लावून बघायची तिचं मन म्हणायचं की तो नक्की परत येईल खात्रीच होती तिची इतक्या वर्षात ती एकदाही कबीरच्या आठवणीत रडली नव्हती उलट दुसऱ्यांना धीर देई कबीरच्या घरच्यांनी तर तिने आता सवाशिनी सारखं न राहण्याचा सल्ला दिला ती असं काहीही करणार नाही असं त्यांना ठणकावून सांगितलं असं त्यांनी कबीरच्या आईचे सुद्धा कान भरावायला सुरुवात केली कबीर गेल्यापासून एकदाही रडली नाही उलट तोऱ्यात मिरवत असते असे काही बाई सांगत कबीरचा फोटो घेऊन आई रडत बसली होती अधिरा त्यांना रडायचं नाही तब्येतीला परिणाम होईल असं सांगत शांत करत होती तिला असं पाहून एकदा कबीरच्या आईला फार राग आला त्यांनी विचारलं देखील तुला जराही काही वाटत नाही का त्यांच्याबद्दल त्याच्यासाठी खोटं तरी रडली असती तरी बरं वाटलं असतं सगळ्यांना यावर तिने कबीरच्या आईचा हात हातात घेऊन त्यांना समजावलं आई त्या व्यक्तीच्या आठवणीत रडतात जे पुन्हा कधी येणार नाहीत पण आपला कबीर लवकर परत येणार आहे त्याने तसं वचन दिलं आहे आणि कोणत्या लोकासाठी बोलत आहात तुम्ही ज्यांना मला लवकरात लवकर विधवा बनवायचा आहे त्या लोकांना बरं वाटावं म्हणून रडू मी शक्य नाही मला माझ्या प्रेमावर आणि माझ्या देवावर पूर्ण विश्वास आहे कबीर येणार आणि आमच्या संसाराला भार येणार कबीरबद्दल तिच्या डोळ्यातील प्रेम पाहून त्या खूप खजिल झाल्या आणि लगेच तिची माफी मागितली आज लग्नाच्या वाढदिवशी सगळे प्रसंग तिच्या डोळ्यासमोर जात होत तीही आपलीच माणसं ज्यांनी एकेकाळी किती माझे लाड केले होते आणि आज तीच माणसं वेळेप्रमाणे कशी काय इतकी बदलू गेलीत त्या विचारात होती या पंधरा वर्षात बरेच काही घडून गेलं होतं फक्त तिचा संयम सुटला नव्हता ती ते आजही त्याच्या वाटेकडे तितक्या तीव्रतेने आस लावून बसली होती तिने तिची पूर्ण दुपार त्याच्या आठवणींना उजाळा देत घालवली खाली येण्याचा विचार करून तिने सगळा पसारा आवरला आणि खाली येऊन पाहते तर समोर कबीर होता नक्की तोच आहे ना असं करत थोडा वेळ मी त्याला बघतच राहिले त्याची दाढी केस वाढलेली पूर्ण मळकटलेल्या अवस्थेत होता तो आधी मला ओळखू येईना पण तो तोच होता त्याला बघताच माझं अवसन गळून पडलं मी तिथेच खाली बसून रडू लागले इतक्या इतक्या वर्ष झालेल्या माझ्या सैमाची माझ्या प्रेमावर संशय घेणाऱ्या लोकांचे बोलणे सगळं सगळं तेव्हा माझ्या डोळ्यासमोर येत होतं पण आता नाही म्हणत मी जोरात पळत जाऊन त्याला मिठी मारली त्याने सुद्धा मला मोकळं होऊ दिलं तो बोलायला जाणार तेवढ्यात मी त्याच्या ओठावर बोट ठेवून नाही बोलण्याचा इशारा केला इतक्या वर्षात मी खूप काही सहन केलं होतं आताही माझ्या मनात खूप प्रश्न आहेत पण मला तो क्षण आमचा दिवस फक्त सेलिब्रेट करायचा होता जो इतक्या वर्षांनी मला मिळाला होता ज्या दिवसाची मी चातकाप्रमाणे वाट पाहत होते तो दिवस शेवटी आलाच आज मला माझ्यावरचा प्रेमाचा विश्वास अजून दृढ झाला आहे देवाने माझी साथ दिली आणि मला माझं प्रेम जिंकून दिलं आता मी माझ्या प्रेमाला कुठेच जाऊ देणार नाही या पुढच्या आयुष्याची सुरुवात किती सुंदर होईल याचा विचारात मी त्याच्या मिठीत हरवून गेले आणि आज खऱ्या अर्थाने वाटत होते माझ्या जीवनात पुन्हा बहार आला जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद